आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका निवडणुका लागलेल्या आहे आणि सर्व पक्षाने ह्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतलेला आहे. मी सुद्धा आणि माझी पत्नीसुद्धा नगरपालिका निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवला होता, परंतु अजितदादा गटातर्फे जे उमेदवारी आम्ही दाखल केलेली होती त्यामध्ये आमचे अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष, गद्दार जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे यांनी ए बी फॉर्ममध्ये चूक नाही तर महाघोडचूक केली. घोडचूक त्याला चूकसुद्धा म्हणता येणार नाही. भाजपच्या उमेदवारासोबत त्यांनी आर्थिक देवाणघेवाण करून माझ्या पत्नीची निवडून येणारी जी सीट होती त्या सीटसोबत त्यांनी गद्दारी करून आर्थिक देवाणघेवाणचा व्यवहार करून चंद्रशेखर अत्तरदेचा जो साला आहे त्यांच्या पत्नीची सीट त्यांनी प्रशासनाने असं दाखवण्याचा प्रयत्न केला की बिनविरोध झाली, परंतु अजून ती सीट बिनविरोध झालेली नाही. नोटा हे ऑप्शन अजून आहे, त्यांना निवडणुकीला सामोरं जावं लागेल. उमेश नेमाडे यांनी चंद्रशेखर अत्तरदे सावकारे यांच्याशी पाटील सारिका युवराज या नावाचा ए बी फॉर्म न पाठवता पाटील युवराज पुंडलिक या नावाचा ए बी फॉर्म पाठवला. नामनिर्देशन पत्र जे आहे सर्व व्यवस्थित भरलेलं होतं, परंतु पाटील युवराज पुंडलिक नावाचा या नावाचा फॉर्म पाठवल्यामुळे फॉर्म रिजेक्ट झाला. तर यामध्ये उमेश नेमाडे यांनी चंद्रशेखर अत्तरदे आणि सावकारीच्या म्हणण्यावरती मोठी देवाणघेवाण झाल्यामुळे माझी येणाऱ्या सीटचं नुकसान केलं. त्यांनी त्याचा व्यवस्थितपणे पक्षालाही जाब द्यावा आणि मलासुद्धा त्यांनी त्याचं उत्तर द्यावं, हेच मला न विचारायचं आहे.